सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघावरुन मविआच्या नेत्यांमध्ये रस्सीखेच. लोकसभा निवडणुकीनंतर राजकीय पक्षांना आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. या पार्श्वभूमीवर राजकीय धुरीणांनी अनेक मतदारसंघांवर आतापासूनच दावा सांगायला सुरुवात केली आहे. यातच महत्त्वाचं असणारं म्हणजे सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघासाठी सध्या महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचे पाहायला मिळते. यातच आघाडीतील घटक पक्ष शिवसेना गटाने सोलापूर शहर मध्यच्या जागेवर दावा केलाय. उद्धव बाळासाहेब शिवसेना नेते शरद कोळी यांनी माध्यमांशी संवाद साधताना शहर मध्यच्या जागेबाबत मोठा दावा केलाय. सोलापूर शहर मध्यची जागा मुळात शिवसेना पक्षाची आहे. त्यामुळे शहर मध्यच्या विधानसभा जागेवर शिवसेनेचा उमेदवार विजयी होईल असे विधान करत दक्षिण सोलापूर, बार्शी, माढा, मोहोळ, सांगोला येथे शिवसेना ठाकरे गटाचा उमेदवार नशीब आजमावणार आहे, अशी माहिती उपनेते शरद कोळी यांनी दिली आहे. सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघावर महाविकास आघाडीतील सर्व नेत्यांचा डोळा आहे. माकप नेते नरसय्या आडम यांनी देखील शरद पवारांची, नाना पटोले यांची भेट घेत महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळावी यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. तीन वेळा काँग्रेसकडे मध्य मतदारसंघ काँग्रेसकडे राहिल्याने पक्षातील अनेक ज्येष्ठ नेत्यांचं लक्ष या मतदारसंघावर आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे राज्य उपनेते शरद कोळी यांनी देखील मध्य विधानसभा मतदारसंघाचा आवर्जून उल्लेख केला आहे. त्यामुळे आता ही जागा नेमकी कोणत्या पक्षाकडे जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
शरद कोळी यांना आमदारकी मिळालीच पाहिजे अशा आशयाचे बॅनर आपण लावलेले आहेत. काय नक्की मागणी आहे, का ही आमदारकी हवी आहे?
शरद कोळीसारखा एक धडाडीचा नेता ज्यावेळेस शिवसेना पक्षामध्ये बंडखोरी झाली आणि चाळीस गद्दार उद्धव साहेब आणि मातोश्रीशी गद्दारी करून पळून गेले, त्यावेळेस एक शेतकरी घराण्यातील एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती शरद कोळी यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाषण करून ह्या गद्दारांना सळो की पळो करून सोडला आणि शिवसेनेचा जो धगधगती मशाल आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याचं काम केला. मग त्याच्यामुळं अशा निष्ठावंत धडाडीच्या कार्यकर्त्याला उद्धव साहेबांनी विधान परिषदेवरती संधी द्यावं आणि तमाम महाराष्ट्रातील शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांना एक न्याय मिळेल आणि असे जे नेते आहेत शिवसेनेमध्ये जे गद्दारी करून गेलेले आहेत त्यांना एक चपराक बसेल. त्याच्यामुळं आम्ही शिवसेना सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही मागणी केलं आहे, सगळ्या कार्यकर्त्याच्या वतीनं मागणी केलं आहे की शरददादा कोळीसारख्या एका धडाडीच्या आणि निष्ठावंत कार्यकर्त्याला पक्षाने संधी द्यावं.
काय अ, बॅनरबाजी लावण्यात आलेली आहे. अ, सोलापूर शहरात कार्यकर्त्यांनी विधान परिषदेवर कडवट आमदार अ, अ, द्यावा, शिवसेनेत अ, पाठवावा असं कार्यकर्त्यांनी इच्छा व्यक्त केली. तुमचं काय मत?
खरं तर मला विधान परिषदेवर उमेदवारी द्यायची नाही द्यायचा याचा संपूर्ण अधिकार पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे साहेब, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेब यांचा आहे. परंतु सोलापूर शहरामध्ये एक निष्ठावंत शिवसैनिकांनी, काही पदाधिकाऱ्यांनी मला विधान परिषद आमदारकी मिळावी म्हणून बॅनरबाजी केलेली आहे. त्या निष्ठावंत शिवसैनिकांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. परंतु आमदारकी द्यायची का नाही द्यायची हे उद्धव साहेबांचा प्रश्न आहे. खरं तर मुळामध्ये मी आमदारकी मिळावी म्हणून किंवा खासदार मिळावं म्हणून किंवा मंत्री करावं म्हणून मी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला नाही. मी प्रवेश शिवसेनेत ह्यासाठी केलेला आहे, पडत्या काळामध्ये चाळीस गद्दारांनी बारा तेरा आमदारांनी धोका दिला, साहेबांना घेरण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस या गद्दारांना पुरून उरण्यासाठी, या महाराष्ट्राच्या मातीत गाडण्यासाठी म्हणून मी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. मला आमदारकी मिळो किंवा न मिळो, पण मी उद्धव साहेबांवरती शाब्दिक वार करणारा शिवसेनेवरती या गद्दारांना सोडणार नाही. याच्यापेक्षा देखील मी जोमानच काम करत राहीन, कारण <coughs> महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांची, पदाधिकाऱ्यांची खूप इच्छा आहे की पडत्या काळामध्ये मग ते कोकणातलं डोक्यावर परिणाम झालेलं दीड फुट्या कोंबडी चोराची अवलाद ती नारायण राणेची पोरं असलेली नितेश राणे, निलेश राणे, तिकडं ती पिसाळलेल्या कुत्र्यासारखं सारखं भुकत असणार ती शिरसाट असेल, नंतर तुमचा या सांगोल्याचा आमदार शहाजीबापू पाटील असेल, तिकडं जळगावचा हातबट्टी पानटपरीवर पानचुना लावणारा ती गुलाबराव पाटील असे, असे मस्तीवान गद्दार आमदारांना झोडपण्याचं काम मी केलं. त्याच्यामुळेच काही शिवसैनिकांना वाटत असेल की या गद्दारांना भिडणारा एक तरुण तडफदार एक धाडसी कार्यकर्ता आहे आणि त्यांना या कामाची पोचपावती उद्धव साहेबांनी द्यावं असं त्यांची इच्छा आहे. परंतु उद्धव साहेबांनी कुणाला आमदार करावं ही त्यांचा प्रश्न आहे. मी आमदारकीसाठी काम करत नाही, मी खासदारकीसाठी काम करत नाही, मी काम करतोय उद्धव ठाकरे साहेबांसाठी, मी काम करतोय आदित्य ठाकरे साहेबांसाठी, मी काम करतोय मातोश्रीसाठी, मी काम करतोय शिवसेनेसाठी. त्याच्यामुळं मला आमदार करावं नाही करावं मला माहित नाही. मुळामध्ये मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी चिखला मातीत काट्याकुट्यातून तयार झालेला कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं मला भले मोठे आमदार खासदार व्हायचे माझे स्वप्न नाही. मला शिवसेना जी जबाबदारी दिली ती जबाबदारी मी शंभर टक्के इमानदारीनं निष्ठेनं पार पाडण्यासाठी मी काम करणार. माझ्यासोबत अनेक लोक इच्छुक आहेत. जरी साहेबांना वाटलं की शरद यावेळेस त्या क्षमतेचा नाही तर मला बाजूला ठेवतेले, अजून काम करावं लागेल, कुणाला तर करतेले. पण साहेबाच्या मनात आलं तर नक्की मला आमदार देखील करून या चा या चाळीस गद्दारांनी बारा खासदारांच्या चारी मुंड्या चित करण्यासाठी ताकद पण देतेले. कारण साहेबाच्या मनात काय मला माहित नाही, परंतु मला आमदार करावं म्हणून मी कुठलंही काम करत नाही.
विधानसभा निवडणुका आलेल्या आहेत. त्या विधानसभा अं, बाळासाहेब ठाकरे काय भूमिका असणार सोलापुरात असो किंवा राज्यात असो?
आम्ही सोलापूर जिल्ह्यामधील जवळपास पाच ते सहा मतदारसंघ शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे या सेनेला सोडून घेणार आहोत आणि त्या ठिकाणी आमची चाचपणी चालू आहे. आम्ही उमेदवाराच्या चाचपण्या घेत आहोत आणि आम्ही ती लढणार आहे.